उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
स्वराज्य रिक्षा चालक मालक सामाजिक संस्था दास्तान फाटा दिघोडे धुतुम आठवा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी साजरा. स्वराज्य रिक्षा चालक मालक सामाजिक संस्था दास्तान फाटा दिघोडे धुतुम यांच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिघोडे हनुमान मंदिर इथं विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. संघटनेच्या सर्व सभासदांनी विविध कार्यक्रमांनी वर्धापन दिवस साजरा केला. त्यामध्ये सकाळी अकरा वाजता गव्हाण फाटा इथं नवीन रिक्षा युनियनची स्थापना केली. तसेच दिघोडे हनुमान मंदिर इथं श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर संघटनेच्या माध्यमातून सन दोन हजार वीस मध्ये लकी स्पोर्ट्स अकॅडमीची स्थापना केली होती आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून आज रोजीपर्यंत तीन विद्यार्थ्यांची महाराष्ट्र शासनाच्या पोलीस दलामध्ये भरती झाली. त्यांना स्वराज्य सन्मान दोन हजार चोवीस पुरस्कारानं गौरवण्यात आले. त्यानंतर हनुमान प्रासादिक भजन मंडळ यांची सुश्राव्य अशी भजन सेवा झाली. तसेच रामकृष्ण हरी महिला हरिपाठ मंडळ चिरले यांचं सुश्राव्य असा हरिपाठाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन यथोचित मानसन्मान करण्यात आला. शेवटी ज्ञानाई भजन मंडळ खारकोपर सुप्रसिद्ध गायिका सुप्रिया ठाकूर यांच्या सुश्राव्य अशा भजनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी पंच्याण्णव गाव संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश दादा ठाकूर, सरचिटणीस ॲडव्होकेट मदन गोवारी, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट किशोर ठाकूर, उरण तालुका पंचायत समिती माजी सभापती ॲडव्होकेट सागर कडू, उद्योगपती धनाजी शेठ ठाकूर, उद्योगपती माणिक शेठ म्हात्रे, जासईचे सरपंच संतोष घरत, उद्योगपती सचिन शेठ घरत, दिघोडेचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस संतोष घरत, दिघोडेचे माजी सरपंच एकनाथ माळी, शिवसेनेचे नेते अनिल पाटील, उपोषणकर्ते Ajit Mhatre, advocate Aarti Vaibhav Bhoir, advocate Rohan Patil, advocate Jitendra Katarne, advocate Kawade, advocate Nikita Kasare, Ravindra Kasukar, Namdev Madvi, Sudarshan Dada Ranjanpada, Rajesh Patil सदस्य जांभूळपाडा, तसेच सुधीर बुवा पाटील यांसह दिघोडे परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्कृष्ट समालोचन श्याम ठाकूर यांनी केले. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी सत्यनारायणाच्या पूजा कमिटीचे सदस्य अतिश पाटील, निलेश पाटील, गुरुनाथ पाटील, नारायण माळी, प्रवीण पाटील, केतन गोवारी, रावजी पाटील, दीपक पाटील, अविनाश रसाळ, राम मोकल यांनी उत्तमरित्या नियोजन करून मोलाचं सहकार्य केलं. उपस्थितांचे स्वागत संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निग्रेश पाटील यांनी केले आणि उपस्थितांचे आभार संघटनेचे उपाध्यक्ष रमण कासकर यांनी केले. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर ताससाठी सुनील ठाकूर, उरण.
रिक्षा युनियन, तीन आसनी रिक्षा युनियन, किशोर ठाकरे साहेबांचा आम्ही मार्गदर्शन घेतला. ठाकूर साहेब आणि गोवारी साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली दुसरी एक सह युनियन म्हणून आम्ही या ठिकाणी स्थापन केली. म्हणजे संघटनेची वाढ या ठिकाणी लक्षात येईल. या संघटनेमध्ये जवळजवळ पावणे तीनशे ते तीनशे आपले सभासद आहेत. त्याच्यानंतर आपण या स्वराज्य रिक्षा संघटनेच्या माध्यमातून लकी स्पोर्ट्स अकॅडमी आताच बघितली आपण. त्या दोन हजार वीस मध्ये लकी स्पोर्ट्स अकॅडमी स्थापन केली आणि स्थापन केल्यानंतर जवळजवळ चार विद्यार्थी महाराष्ट्र सरकारच्या पोलीस खात्यामध्ये रुजू झाले आहेत. आणि गेल्याच भरतीमध्ये जवळचेच विंधणे गावचे आणि एक जुई गावचा एक पोरगा, दोन पोलीस भरतीमध्ये या ठिकाणी त्यांचं निव निवड झालेली आहे. तर संघटनेच्या माध्यमातून फक्त आम्ही रिक्षा चालवत नाही, आम्ही या ठिकाणी समाजाला मेसेज देईन की संघटनेच्या माध्यमातून माझ्या रिक्षा संघटनेचा एक एक सभासद फक्त रिक्षा चालवत नाही तर तो समाजसेवा देखील करतोय. एवढंच या पाहुण्यांना आणि जमलेल्या समस्त समाजाला मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
स्वराज्य रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष विघ्नेश पाटील, उपाध्यक्ष रमण कासकर, संपूर्ण सगळे पदाधिकारी.
तीनशे ते तीनशे आपले सभासद आहेत. त्याच्यानंतर आपण या स्वराज्य रिक्षा संघटनेच्या माध्यमातून लकी स्पोर्ट्स अकॅडमी आताच बघितली आपण. त्या दोन हजार वीस मध्ये लकी स्पोर्ट्स अकॅडमी स्थापन केली आणि स्थापन केल्यानंतर जवळजवळ चार विद्यार्थी महाराष्ट्र सरकारच्या पोलीस खात्यामध्ये रुजू झाले आहेत. आणि गेल्याच भरतीमध्ये जवळचेच विंधणे गावचे आणि एक जुई गावचा एक पोरगा, दोन पोलीस भरतीमध्ये या ठिकाणी त्यांचं निवड झालेली आहे. तर संघटनेच्या माध्यमातून फक्त आम्ही रिक्षा चालवत नाही, आम्ही या ठिकाणी समाजाला मेसेज देईन की संघटनेच्या माध्यमातून माझ्या रिक्षा संघटनेचा एक एक सभासद फक्त रिक्षा चालवत नाही तर तो समाजसेवा देखील करतोय. एवढंच या पाहुण्यांना आणि जमलेल्या समस्त समाजाला मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आठव्या वर्धापन दिनानिमित्त स्वराज्य रिक्षा चालक मालक संघटनेने जी काय प्रवाशांची सेवा केली नाही तर समाजाची देखील सेवा करत आहे, हे पुरावा तुम्हाला आज दिसला. हे गरीब गरजू लोकांना हल्ली नोकरी हा सर्वात ज्वलंत प्रश्न आहे, त्याच्यातसुद्धा ही अकॅडमी स्थापन करून त्यांनी आपल्या ह्या समाज बांधवांना सरकार दरबारी म्हणा, पोलीस खात्यात म्हणा, आर्मीमध्ये म्हणा, कशा चान्सेस मिळतील हा सुद्धा त्यांनी हे उपक्रम चालू केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट, आज त्यांनी दुसरे एक नाका गव्हाणफाटा इथे चालू केला आहे. खरंच ह्या सगळ्या कमिटीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि त्यांना अशाच पुढे पुढे शुभेच्छा देतो. आणि पोट भरणं हे एवढं लिमिटेड न राहता त्यांनी समाजसेवासुद्धा करायची सुरुवात केलेली आहे आणि करत आहेत. अशीच त्यांनी समाजसेवा करत राहावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता आपल्याला मेन वक्त्यांचं भाषण ऐकायचं आहे म्हणून मी माझं इथं भाषणाला विराम देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.